मित्रांनो, जी लोक लग्नानंतर लफडी करतात ना, त्यांचं असं झालंय की खातं उघडायचं एका बँकेचं आणि हप्ते फेडायचे दुसऱ्याच बँकेचे.
अहो बघा इथं काय लिहिलंय, बायकोला नेहमी खुश ठेवावे.
हा, कुणाच्या?
अहो मला ना वीस हजार रुपये पाहिजेत.
अरे माझ्याकडनं वीस हजार रुपये नाही आहेत बघ, आता दोनच हजार रुपये आहेत बघ, चालते का तुला?
आणा इकडे. ठीक आहे, चालते चालते. खरं तर मला दोन हजार रुपये पाहिजे होते, पण मी जर तुम्हाला दोन हजार म्हणलं असतं तर तुम्ही मला दोनशेच दिले असते. घ्या.
अगं बाई, दोनशे रुपये तर ह्याच्यामध्ये ठेव ना, आता काहीच पैसे नाही जवळ माझे.
अहो कुठे चालले?
चाललो मी घर सोडून आता.
कपाटाच्या चाव्या द्या.
कपाट्याचा आहे, कपाट्याचा आहे तुला कशाला पाहिजे? तुला लागणारा जो घर खर्चाचे पैसे आहे ते काढून ठेवले आहे.
तुम्ही चालले ना घर सोडून, मग तुम्हाला कशाला पाहिजेत कपाटाच्या चाव्या?
काळजी नको करू, बँकॉक पर्यंत चाललोय, येणार आहे वापस.
अहो ऐका ना, हे जग बनवताना देवाने सांगितलं होतं, न भांडण करणारी बायको या जगाच्या कोपऱ्या कोपऱ्यात भेटेल.
हा, त्याच्यानंतर देवानं जगच गोल तयार केलं. मग आता हुडकून दाखवा न भांडणारी बायको कोपऱ्या कोपऱ्यानं.
अहो कुठे चालले तुम्ही?
बाहेर चाललो मी.
तुम्ही माझ्या पर्स मधले पाच हजार रुपये घेतले का?
मी नाही घेतले. आणि तुझ्याकडे कधी आले पाच हजार?
दिले तरच येतील ना.
हा, तू ना मला एक, एक एकदा सोडून सोडून दाखव, तुम्हाला एकदा सोडून दाखव.
सोडलं.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
अहो काय शोधायले तुम्ही?
अरे बीएमडब्ल्यू गाडीची चाबी शोधायलोय.
आणि तुम्ही कधी बीएमडब्ल्यू गाडी घेतली?
तुझ्या पप्पानी लग्नात दिली असती तर असती ना आपल्याकडे.
आ? कोण म्हणलं नवरा भांडण करत नाही? माझ्यावाला तर शब्दा शब्दाला तांडव करत असतो, एखाद्या दुश्मनासारखा.
काय ग, कुठे जाऊन आलीस आज?
तुम्हाला तर किती वेळा म्हणलं मला गाडी शिकवा म्हणून, तुम्ही तर मला शिकवलीच नाही, म्हणून आज मीच गाडी चालवून. आणि काय त्या ओरापेक्षा काय ती गाडी थार एक नंबर आहे. आणि माहितीये का तुम्हाला तिचे क्लच आणि ब्रेक तर एकच नंबर. आणि माहितीये का तिची जी एअर बॅग आहे ना, ती तर एकाच मिनिटात उघडते.
अरे देवा, ह्या बाईने गाडी ठोकली काय की आता?
नाही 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 नाही.
वाह क्या सीन है।
आहो सुख म्हणजे नक्की काय असते हो?
हा, काय माहिती, मला तर काय अनुभवता झाला नाही. लय लवकर लग्न झालं ना माझं.
हमारी आवाज कौन सुनने वाला है?
देवा, पुढच्या जन्मी पण मला हाच नवरा मिळू दे.
अरे वा, एवढे जास्त प्रेम करतेस तू माझ्यावर.
अहो तसं नाही हो, एवढे वर्ष तुम्हाला दिलेलं ट्रेनिंग वाया नाही का जाणार?
ज्यावेळेस आमचं लग्न ठरलं होतं ना, त्यावेळेस तिच्या पप्पांनी मला विचारलं होतं की तुला काही व्यसन आहे का, तू काय दारू पितोस का, तुला काही गर्लफ्रेंड आहे का? पण त्यावेळेस भावानं ना एक पण गोष्ट खरी सांगितली नव्हती.